महाराष्ट्रात आत्ताच्या घडीला 33 जिल्ह्यामध्ये हाहाकार उडालाय. सर्वसामान्य शेतकरी, सामान्य माणूस अतिशय दुःखात आहे, कष्टात आणि वेदनेमध्ये. असं असताना महाराष्ट्राचं सरकार झोपलेलं आहे की जागा आहे? या सरकारला जनतेच्या वेदना दिसतात की नाही दिसत? या सरकारला कान आहे की नाही? वेदना ऐकू येतात की नाही? या सरकारला डोळे आहेत की नाही? व्यथा दिसतात की नाही? या सगळ्यावर बोलायला त्यांच्याकडे तोंड आहे की नाही? अशी स्थिती आत्ताच्या सरकारची.
जवळपास 60 लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आहे. लाखो शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर होतंय. ठिकठिकाणी आंदोलनं उभी राहत आहेत, ठिकठिकाणी वेगवेगळे राजकीय पक्ष वेगवेगळ्या भूमिका मांडतायत आणि या सगळ्या भूमिका मांडत असताना सरकार नुसत्या घोषणेमध्ये बसलेलं आहे. घोषणेशिवाय हे सरकार काही करत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आता नितीन बानगुडे पाटलांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा काही शेतकऱ्यांची नावं घेतली. आज या देशामध्ये जेवढ्या आत्महत्या झालेल्या आहे, या महाराष्ट्राच्या सरकारला लाज वाटली पाहिजे. सगळ्यात जास्त जवळपास 39% आत्महत्या फक्त महाराष्ट्रात झालेल्या आहे. हे सरकार, करंट सरकार जसं आलं 1 जुलै 2023 पासून तर आतापर्यंत जून 25 पर्यंत या महाराष्ट्रामध्ये जवळपास 8,500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि मागच्या 7 महिन्यामध्ये 8 महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये 1 जानेवारी पासून तर ऑगस्ट 2085 पर्यंत जवळपास 1200 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. बांधवांनो, ही काही अभिमानाची बाब नाहीये. या महाराष्ट्रात एवढ्या आत्महत्या होतात आणि सरकार उघड्या डोळ्यानं या सगळ्या आत्महत्या बघत आहे. परवाच्या दिवशी संभाजीनगरात एक मोर्चा झाला. शेतकऱ्यांचा संताप, शेतकऱ्याचा राग एवढा होता की विभागीय आयुक्तालयामध्ये शेतकरी घुसले. मला असं वाटतं या सरकारने शेतकऱ्याला न्याय नाही दिला तर या महाराष्ट्रातील शेतकरी सुद्धा या मंत्रालयात घुसून या सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आहे.
अशी खरमरीत टीका अंबादास दानवेंनी केली. एकीकडे devendrafadnavis म्हणतात सातबारा कोरा कोरा करू, अजितदादा म्हणतात 30 तारखेपर्यंत पैसे भरा. असं हे लबाड सरकार आहे. आजचं हे राज्यामधील सरकार महिषासुराचा अवतार आहे. महिषासुराच्या अवताराला ShivSena रूपी आई भवानीची तलवार निश्चित नेस्तनाबूत करण्यासाठी आपण संकल्प करावा असं आवाहन अंबादास दानवेंनी केले.